सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. खासदार धैर्यशील माने यांच्या निधीतून इचलकरंजीतील महात्मा गांधी हौसिंग सोसायटीत बोर मारण्यात आलाय. माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते यांच्या हस्ते त्याचं लोकार्पण करण्यात आलं. बोरला मोठ्या प्रमाणात पाणी लागल्यानं सोसायटी परिसरातील नागरिकांमधून समाधान व्यक्त होत आहे. इचलकरंजीतील महात्मा गांधी हौसिंग सोसायटीत पाण्याची टंचाई भासत होती. त्यामुळे नागरिकांनी बोर मारण्याची मागणी माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते यांच्याकडे केली होती. रजपुते यांनी पाठपुरावा करून खासदार धैर्यशील माने यांच्या निधीतून बोर मंजूर करून घेतला. बोरला मोठ्या प्रमाणात पाणीही लागल्यानं परिसरातील पाण्याचा प्रश्न निकालात निघालाय. या बोरचं रजपुते यांच्या हस्ते लोकार्पण करून बोर सुरू करण्यात आला. यावेळी नरेश नगरकर, बंडा माने, अमोल कविशील, बाळू गेजगे, सनी निंबाळकर, बजरंग गेजगे, राज जगताप, भास्कर गेजगे, रोहित रजपुते, विजय गेजगे, बबन कांबळे, मितवा गेजगे, आकाश गेजगे यांच्यासह नागरिक उपस्थित होते.